संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत. नगरसेविका रजनीताई संतोष शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व बॅग वाटप कार्यक्रम संपन्न. शहापूर नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा तथा विद्यमान नगरसेविका सौ रजनीताई संतोष शिंदे यांचा सुवर्णमहोत्सवी 50वा वाढदिवस येत्या 1 जानेवारीला असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज जिल्हा परिषद शाळा भागदळ येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, बॅग व खाऊचे वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहापूर तालुका उपाध्यक्ष हरेश लक्ष्मण विशे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमादरम्यान सामाजिक कार्यात नेहमीच पुढे असणारे आणि आपला माणूस म्हणून परिचित असणारे संतोष भाऊ शिंदे यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी चालू असलेल्या वृद्धी ठेव योजनेअंतर्गत 5,000ची धनराशी शाळेच्या उपक्रमास मुख्याध्यापकांच्या हस्ते सुपूर्द केली. यावेळी जिल्हा परिषद शाळा भागदळच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमासाठी स्वतः राष्ट्रवादी पक्षाचे ठाणे जिल्हा समन्वयक संतोष शिंदे, शहापूर नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्षा तथा विद्यमान नगरसेविका रजनीताई संतोष शिंदे, महिला अध्यक्षा कमलताई भोईर, शांताराम फरडे, आयोजक हरीश विशे, मधुकर वरकुटे, जयवंत शिरसाट, अर्जुन गोडे, पंकज पवार, पत्रकार अंकुश भोईर, मनीषा गावंडे, अंजना गोडे, रत्ना शिरसाट, रवींद्र भाकरे, पुष्पा वाघ, करुणा भाकरे, भगवान भाकरे, आशा फरडे व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भंडारी सर यांनी केले. चला पाहूया रिपोर्टर अंकुश भोईर यांनी घेतलेला या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा.
वाढदिवसानिमित्त माझी धर्मपत्नी रजनी संतोष शिंदे, त्याचबरोबर आमच्या कमलताई तालुका अध्यक्ष, आमचे पत्रकार अंकुश भोईर, त्या कार्यक्रम आपण आज ठेवला त्याबद्दल पहिले हरेश भाकरे, आमचे विभागीय अध्यक्ष, उपतालुका अध्यक्ष यांचे आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी हा कार्यक्रम माझ्या मिसेसच्या वाढदिवसानिमित्त ही जी काही लहान मुलं आहेत, तर या मुलांसाठी दप्तर वाटप किंवा शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप ठेवले आणि कमीत कमी मला वाटतं आठवड्यापासून त्यांचं चाललं होतं का आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे, परंतु 1 तारखेला मोठा कार्यक्रम वाढदिवसानिमित्त ठेवल्यामुळं हा अगोदरच आपण करत आहोत. आणि एक आभार व्यक्त करील आपले विश्वास जागरे आणि त्यांची मिसेस का वैशाली जागरे, कारण 2019 पासून मला वाटते ते माझ्या वाढदिवसानिमित्त इथं वाटप करतात, परंतु मला काही माहीत नव्हता. मागच्या वर्षी सरांनी मला सांगितलं का तुमच्या न कळत ती दोघं जोडपी दरवर्षी आपल्या ह्या शाळेला तुमच्या वतीने वाढदिवसानिमित्त इथे आपला काही शालेय उपयोगी असतील किंवा काय काय वस्तू ते वाटप करत असतात. मी आपल्याला माझ्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की यापुढं दरवर्षी आमच्याकडून ह्या तुमच्या शाळेला, आता हिच्या वाढदिवसाला तर केलाच मिसेसच्या, पण माझ्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी जसे जागरे साहेब ते सुरू ठेवले परंपरा, तशीच ती चालू राहील अशी एक तुम्हाला आशा व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, आदिवासी मुलं आहेत किंवा आपल्या ह्याच्यातली आहेत, कारण आता मराठी शाळा लुप्त पावत चाललेत, परंतु तुमच्यासारखे शिक्षक वर्ग या मुलांसाठी जे काही चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतात, आज हे शाळेचे जे बघितले आता सुविचारपासून तर आम्हाला लहानपणी आम्ही पण मराठी शाळेत होतो, परंतु ही जी संख्या आहे फार कमी झालेली आहे आता, तर ती जास्तीत जास्त वाढावा यासाठी आपल्याच लोकांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्यानंतर आपली मुलीचं नाव काय आहे? भाविका ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जो भाषण केला हा खरंच फार सुंदर केला. त्याबद्दल तिला रजनी वहिनी ज्या तुमच्या आहेत, ज्यांचा आज वाढदिवस आहे 1 तारखेला, तर त्यांच्या वतीने तिला एक 501चा आपण बक्षीस देऊ का, जेणेकरून तिला तिला प्रोत्साहन भेटला पाहिजे. आणि असे जी काय आता तुम्हाला मुलांना तुम्ही जे काय सामान द्याल किंवा काय शालेय उपयोगी, त्याच्यानंतर पण काही गोष्टी तुम्हाला गरजेच्या वाटल्या आणि माझ्या वतीने मी जी तुमची वृद्धी ठेव जी आहे ती समज इकडच्या पालकवर्गांसाठी, परंतु तुम्हाला जर त्याच्यात मी देऊ शकत असेल तर माझी वृद्धी ठेव जी काय असेल त्याच्यामध्ये काय मुलं पुढं मुलांना शिकवता येतील तर ती 5,000 रुपये आपण त्यांना देऊ, जेणेकरून त्यांची पुढं शिक्षणाला चांगलं होईल. आणि असेच कार्य आपल्याकडून होत राहू ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज तुम्ही आम्हाला शाळेच्या वाटपासाठी जे इथं बोलवले, हरेश पिसे साहेब यांनी बोलवलं होतं, त्यानिमित्ताने आपण ह्या शाळेला काही वस्तू वाटप करणार आहे व मुलांचं पुढे काही कार्यक्रमासाठी काही योगदान असेल तर आम्ही देऊ शकतो. पण यापुढे मुलांना पण चांगले प्रोत्साहन मिळावे यासाठी शाळा जी कामं करत आहेत त्याबद्दल तुम्हाला आभार व आम्हाला इथे बोलवल्याबद्दल धन्यवाद.
रामचंद्र भोईर, मी तालुका अध्यक्ष आहे. आमचे संतोष भाऊ आम्हाला सगळ्या कार्यक्रमात सहकार्य करतात आणि माझी ही मैत्रीण पण आणि माझी बहिणी पण. आभार.
लाडक्या रजनी वहिनी संतोषभाऊ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक ठाणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा समन्वयक संतोषभाऊ शिंदे. तर हा कार्यक्रम 31 जुलैलाच होणार होता, परंतु भाऊंना वाढदिवस काही ह्या वर्षी साजरा करायचा नव्हता आणि ते देवदर्शनासाठी बाहेर गेले होते. त्या निमित्ताने आपण तो कार्यक्रम थोडासा लेट केला, आपण करू करू. आज एक एवढा भारी योग आला का वहिनींच्या 50व्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम करण्याचा योग आला आणि या ठिकाणी आम्हाला बोलवल्याबद्दल शाळेच्या वतीने सर्वांचे आभार.
शैक्षणिक साहित्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला बॅग, टिफिन व खाऊ दिलं जाणार आहे.
आणि 5001 रुपये देऊन त्या ठिकाणी या ठिकाणी ते सहभागी झालेले आहेत. आपल्या सर्व विद्यार्थ्यांकडून त्यांचे आपण हार्दिक आभार मानूया. आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी होत आहे. आता आपल्या बघा रजनीताई यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा जो भव्य दिव्य असा कार्यक्रम केला आणि त्याच्यामध्ये दुग्ध शर्करा की संतोष भाऊ आपला माणूस की यांनी आपल्या सर्वांसाठी आपल्या वृद्धी ठेव योजनेमध्ये ते सहभागी झालेले आहेत. म्हणजे आपला आनंद आणखी वाढलेला आहे. कारण असं म्हणतात ना की स्वतःसाठी जरी काही करता आलं नाही तरी इतरांसाठी जगून बघावं. स्वतःसाठी काही करता आलं नाही तरी इतरांसाठी जगून बघावं. दुसऱ्याच्या डोळ्यातील आसव पुसताना, दुसऱ्याच्या डोळ्यातील आसव पुसताना त्यात आपलंच प्रतिबिंब बघावं, त्यात आपलंच प्रतिबिंब बघावं. अशा प्रकारे या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी, आपल्या सर्व गरीब विद्यार्थ्यांसाठी भरीव अशी या ठिकाणी साहेबांकडून, ताईंकडून मदत मिळालेली आहे. आणि म्हणूनच एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तित्व म्हणून जगा. व्यक्ती आणि व्यक्तित्व यात फरक आहे, कारण व्यक्ती ही कधीतरी संपते पण व्यक्तित्व हे सदैव जिवंत राहते. कारण चांगला माणूस जो नेहमी दुसऱ्याला मदत करतो, दुसऱ्याच्या उपयोगी पडतो, त्याचीच आपण आठवण काढतो. आता तुम्ही तुमच्या मनामध्ये कायम लक्षात राहील की साहेब आले होते, ताई आल्या होत्या, त्यांनी आम्हाला एवढं एवढं साहित्य दिलं. म्हणजे चांगल्या माणसांची माणूस नेहमी आठवण काढतो. जगामध्ये अशी भरपूर माणसं आहेत की त्यांच्याकडे अमाप पैसा आहे, त्यांना रात्री झोप लागत नाही की मी पैसे ठेवू कुठे, पण ते दुसऱ्याला मदत करत नाही, गरिबासाठी ते उपयोगी पडत नाही. मग अशी संपत्ती, असे पैसे काय कामाचे? पण काही माणसं अशी आहेत भाऊंसारखी की जे नेहमी दुसऱ्याला उपयोगी पडतात. म्हणून मगाशी मी सांगितलं की व्यक्तिमत्वाची, व्यक्तित्वाची नेहमी आठवण काढली जाते आणि आपले विद्यार्थी नेहमी दरवर्षी आपली आठवण काढली जातील, नवे नवे तर रोजच आपली आठवण काढतील, कारण आपलं दातृत्व हे खूप मोठं आहे. कारण आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी भरीव अशी मदत केलेली आहे. आणि म्हणूनच आजच्या कार्यक्रमाच्या आपण शेवटच्या टोकाकडे वळलेलो आहोत. आजच्या कार्यक्रमासाठी म्हणजेच विशेष रजनीताई संतोष भाऊ शिंदे शहापूर नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा व विद्यमान नगरसेविका यांच्या 50व्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त या ठिकाणी विद्यार्थ्यांना बॅग व शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. ताईंचा वाढदिवस हा 1 जानेवारी 2026 रोजी आहे. ताईंना आपण आपल्या सर्वांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. हॅपी ताईंना आपल्या सर्वांकडून विशेष अशा शुभेच्छा. ताईंना दीर्घायुष्य लाभो, त्यांचं आरोग्य हे उत्तम राहो, त्या प्रगतीच्या सर्वोत्तम टप्प्यावर यशस्वी होत, ताईंच्या हातून सदैव सत्कर्म हो, समाजसेवा हो, हीच आपण सदिच्छा ठेवूया व त्यांना शुभेच्छा देऊया. या ठिकाणी आपण ताईंना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊया आणि तसेच त्या वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाल्या व आपल्या विद्यार्थ्यांना भरीव अशी मदत केली, त्यानिमित्तानं आपण आपल्या सर्वांकडून, आपल्या शाळेकडून, सर्व ग्रामस्थांकडून ताईंचे हार्दिक आभार मानूया. तसेच श्री संतोष भाऊ शिंदे, ठाणे जिल्हा समन्वयक NCP हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आणि आपल्या वृद्धी ठेव योजनेमध्ये 5001 रुपयाची त्यांनी मदत केली. त्यानिमित्तानं आपण त्यांचं सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक आभार मानूया. तसेच.